गुरूचरित्र अध्याय अकरा सविस्तर वर्णन. या अध्यायात श्रीगुरूंनी केलेल्या उपदेशाचे, भक्ताच्या जीवनावर झालेल्या परिणामांचे वर्णन आहे. हे प्रकरण मुख्यतः नामस्मरण, भक्ती आणि गुरूभक्तीचे महत्त्व यावर आधारलेले आहे. कथानक. एकदा श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांना सांगितले, नामस्मरणाचे माहात्म्य. देवाचे नाम जपल्याने माणसाला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. रामकृष्ण हरी किंवा श्रीगुरु या नामाचा जप केल्याने पापक्षालन होते आणि अंतःकरण शुद्ध होते. गुरूभक्तीचे सामर्थ्य. श्रीगुरूंनी सांगितले की गुरूवर अखंड श्रद्धा ठेवल्याने माणसाला संकटातून मार्ग सापडतो. जो शिष्य गुरूंचे चरण सतत स्मरतो त्याला या जन्मी व परजन्मीही कल्याण मिळते. कर्माचे फळ. मनुष्य जो काही कर्म करतो त्याचे फळ त्याला भोगावेच लागते. पण गुरुभक्ती व नामस्मरणाने ती फळे सौम्य होतात, कष्ट टळतात. भक्तांचे अनुभव. या अध्यायात एक प्रसंग सांगितला आहे की एका भक्ताने सतत नामजप व गुरूंच्या चरणी नतमस्तक होणे सुरू केले. त्याच्या आयुष्यातील दुःख, रोग, संकटे हळूहळू नाहीशी झाली. लोकांना आश्चर्य वाटले. पण तो भक्त म्हणाला, हे माझे नाही, हे श्री गुरूंच्या कृपेने झाले आहे. उपदेशाचा सारांश. नामस्मरण हेच सर्वात मोठे साधन आहे. गुरु हाच दिग्दर्शक आणि तारक आहे. सत्कर्माने व भक्तीने जीवन शुद्ध होते. गुरूच्या चरणांची सेवा केल्याने मोक्षप्राप्ती होते. अध्यायातील शिकवण. केवळ विधिविधाने न करता जर माणूस श्रद्धेने नामस्मरण करील तर त्याचे कल्याण होते. श्री गुरूंचे